नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अपूर्ण वर्तमान काळाची अतिशय सोपी 10 वाक्ये. पहिलं वाक्य आहे, स्नेहल चहा करत आहे. स्नेहल चहा करत आहे. त्यानंतरचं वाक्य पाहूयात. विराट गाडी चालवत आहे. विराट गाडी चालवत आहे. तो मोबाईल बघत आहे. तो मोबाईल बघत आहे. पुढचं वाक्य पाहूयात. प्रियंका रांगोळी काढत आहे. प्रियंका रांगोळी काढत आहे. दादा झाडांना पाणी घालत आहे. दादा झाडांना पाणी घालत आहे. यानंतरचं वाक्य आहे, विमान आकाशात उडत आहे. विमान आकाशात उडत आहे. अजय क्रिकेट खेळत आहे. अजय क्रिकेट खेळत आहे. शुभदा नृत्य करत आहे. शुभदा नृत्य करत आहे. पुढील वाक्य पाहूया. विजय गृहपाठ पूर्ण करत आहे. विजय गृहपाठ पूर्ण करत आहे. शेवटचं वाक्य आहे, मॅडम कविता शिकवत आहेत. मॅडम कविता शिकवत आहेत. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. खालील अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य तुम्हाला पूर्ण करायचं आहे. शुभदा नृत्य करत डॅश डॅश. तुमच्या कमेंटची मी वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.